दरम्यान बारामती एसटी डेपोतील कर्मचारी संपात सहभागी झाले आहेत. गणेशोत्सवासाठी जाण्याचा चाकरमान्यांचे हाल होत आहेत. राज्यभरामध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी धरणं आंदोलन करत संप पुकारलेला आहे. त्यामुळे लालपरीची चाकं जागच्या जागी थांबली आहेत. गणपती बाप्पाच्या चरणी साकडं घालतो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सद्बुद्धी दे आणि आमची मागणी पूर्ण हो. तसंच गणेशोत्सवाच्या निमित्तानं कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचे हाल होत आहेत, याबद्दल आम्ही प्रवाशांची दिलगिरी व्यक्त करतो. मात्र राज्य सरकारनं आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत संप चालू राहील असं बारामतीतील एसटी कर्मचाऱ्यांनी म्हटलंय. या कर्मचाऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूया.
गणेश उत्सव दोन दिवसावर आलेला असताना राज्यभरामध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी जे आहे ते संप पुकारलेला आहे आणि या संपाचा आजचा दुसरा दिवस आहे. मी सध्या बारामतीमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता एसटी कर्मचाऱ्याची या ठिकाणी कर्मचारी जे आहेत ते एकवटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कृती समितीच्या माध्यमातून हे कर्मचारी एकवटलेले आहेत आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत या राज्य सरकारने पूर्ण केल्या नसल्यामुळे त्यांनी दोन दिवसापासून संप पुकारलेला आहे. आपल्या बरोबर या बारामती कृती समितीचे जे कर्मचारी आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय नेमकी मागणी आहे तुम्ही आणि कशामुळे संप पुकारलाय?
आमची मागणी गेली सहा महिन्यापासून एकच मागणी की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हाला रापा कर्मचाऱ्यांना वेतन मिळाले पाहिजे. चौदा संघटनांची मिळून एक कृती समिती बनली आणि सगळ्या कृती समितीने सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र होऊन निर्णय घेतला त्या तीन तारखेच्या धरणे आंदोलनाबाबत.
खऱ्या अर्थाने आज वर्षा बंगल्यावरती सात वाजता मीटिंग हो आयोजित केलेली आहे. नेमका तोडगा जर निघाला नाही तर तुमची भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका हीच असेल की मुख्यमंत्री साहेबांनी आजच्या आज तोडगा काढावा, नाहीतर आम्ही आमच्या मागण्यावर ठाम आहोत. जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब याच्यावरती तोडगा काढत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. जोपर्यंत आम्हाला शासकीय वेतनाप्रमाणे वेतन मिळत नाही, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळत नाही, तोपर्यंत आमचे धरणे आंदोलन हे आमचे धरणे आंदोलन आहे ते आम्ही सोडणार नाही.
नक्कीच आपण पाहू शकता जोपर्यंत वेतन पूर्ण मागणीप्रमाणे मिळत नाही तोपर्यंत आमचं धरणे आंदोलन जे आहे ते चालूच राहणार असं एसटी कर्मचाऱ्याकडून सांगण्यात येत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.